नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी गाथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण ऊसावरील चाबूक काणी या रोगाची माहिती घेत आहोत. आपण या ठिकाणी बघताय की ऊसावरील चाबूक काणीचं प्रमाण सध्या वाढलेलं आहे. मे महिन्यामध्ये आणि एप्रिल महिन्यामध्ये ही वाढ तुम्हाला ऊस प्रक्षेत्रामध्ये जास्त दिसते. त्याचं कारण काय आणि यासाठी काय करायला हवं याबद्दल आज आपण माहिती घेत आहोत. चाबूक काणी ऊसावरील हा जो रोग आहे हा बुरशीमुळे होतो, सर्वप्रथम ही माहिती. दुसरी गोष्ट जी आहे तर हा शास्त्रीय युस्टिलॅगो सिटामिनी या बुरशीमुळं हा रोग होतो आणि ह्या रोगाचं प्रमाण जे आहे शेतकरी बंधूंनो साधारणपणे एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जास्त आहे. मग हा कशामुळे होतो, कशामुळे पसरतो आणि याच्यासाठी आपल्याला व्यवस्थापन काय केलं पाहिजे त्याबद्दल आपण माहिती घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहताय की ही जी कानी आहे तर ही काळसर प्रकारची बुरशी आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि ही जी बुरशी असेल तर आणि वरून वळलेला आकार आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की याचं कुठल्याही प्रकारचं प्रोडक्शन आपण घेऊ शकत नाहीत. आणि याचं प्रमाण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उन्हाळ्यामध्ये म्हणजे एप्रिल मे महिन्यामध्ये जास्त वाढतं. याचं कारण काय, हवेमध्ये ज्यावेळेस बाष्पाचं प्रमाण कमी होतं, अर्थात ज्यावेळेस तापमान आपलं जास्त असेल त्यावेळेस कमीच राहील आणि त्या ठिकाणी इथं प्रमाण या बुरशीचं वाढतं. मग यासाठी काय करावं लागेल, जर आपण मोकाट पद्धतीनं जर ऊसाला पाणी देत असाल तर यानंसुद्धा याचं प्रमाण वाढतं. शेतकरी बंधूंनो, हे आवर्जून लक्षात ठेवा की हवेद्वारे आणि पाण्याद्वारे याचा प्रसार हा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. चाबुकाने तुम्हाला जर व्यवस्थापन करायचं असेल शेतकरी बंधूंनो तर पहिली गोष्ट म्हणजे रोगी जे बियाणं तुम्ही वापरत असाल तर ते वापरू नका. निरोगी बियाणं तुम्ही कुठल्याही प्लॉट रोग नसलेलं बियाणं तुम्हाला घ्यावं लागेल, कारण जर बियाणं तुमचं दर्जेदार असेल तर त्या ठिकाणी या रोगाचं प्रमाण कमी होईल. ज्या ठिकाणी कानी जर हा बियाण्यातून सुद्धा पसरणारा, हवेतून पसरणारा आणि महत्त्वाचं म्हणजे तो पाण्याद्वारे सुद्धा पसरणारा रोग आहे. म्हणून तुम्हाला बियाणं घेता वेळी तेवढी काळजी करायची की बियाणं हे निरोगी बियाणं घ्यायचं आहे. आणि या बियाण्याला म्हणजे या बियाण्याला तुम्हाला काय करायचं आहे, प्रक्रिया करायची आहे. मग ही प्रक्रिया करताना तुम्ही कोमट पाण्याची प्रक्रिया करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कार्बन डायऑक्साईड जे बावीस टीन जे आहे तर ते एक ग्राम प्रति लिटर याप्रमाणे सुद्धा तुम्ही बियाण्याला बियाण्याला प्रक्रिया करू शकता. शेतकरी बंधूंनो, दुसरी गोष्ट जी महत्त्वाची आहे तर ते म्हणजे एप्रिल मे महिन्यामध्ये आपल्याला पाण्याचं जे त्या शेतामध्ये ऊसाच्या प्रक्षेत्रामध्ये आपल्याला ओलावा व्यवस्थापन करताना जर कमी प्रमाणात जर कानीचं प्रमाण प्रक्षेत्र असेल तर त्या ठिकाणी तुम्ही समूळ नष्ट करणे हे उपटून, तर हे एक महत्त्वाचं तुम्हाला या ठिकाणी रोगाचं व्यवस्थापन करण्याचं तंत्र आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जसं सांगितल्याप्रमाणे तुम्ही ऊसा एक ओलावा राहील याची दक्षता घ्या की जेणेकरून एप्रिल आणि मे महिन्यामध्ये याचं प्रमाण वाढलं न पाहिजे, म्हणून ऊसाचं जे ओलावाग्रस्त ओलावा राहील अशा पद्धतीने तुम्ही ऊस पिका कारण पहिल्या प्रथम सांगितल्याप्रमाणे की कोरड्या वातावरणामध्ये या बुरशीचं प्रमाण वाढतं आणि कानीचं प्रमाण साहजिकच या प्रक्षेत्रावर वाढेल. म्हणून तुम्हाला ऊसाला एप्रिल मे महिन्यामध्ये बऱ्यापैकी चांगलं पाणी द्यायचं आहे आणि ते फील्ड हे जे असेल तर ते वापसा कंडिशनमध्ये राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जर या ठिकाणी प्रमाण वाढत असेल तर त्या ठिकाणी समूळ नष्ट करणे हे सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि